ऐनपूर येथील सरदार पटेल विद्यामंदिरात आषाढी एकादशी निमित्त विठुमाऊलींचा गजर. ऐनपूर येथील सरदार वल्लभभाई पटेल पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यामंदिर या शाळेत आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल रुक्माईचा देखावा व दिंडी कार्यक्रम उत्साहात सादर करण्यात आला आहे. या प्रसंगी शाळेचे चेअरमन श्रीराम पाटील, संचालक पी एम पाटील व सहसचिव आर एस पाटील यांच्या हस्ते विठ्ठल रुखमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. विद्यार्थिनींनी माऊली माऊली या गीतावर नृत्य सादर केले. चिमुकल्या विद्यार्थ्यांची परिसरातून दिंडी काढण्यात आली. दिंडी मार्गेवर महिलांनी विठ्ठल रुखमाईच्या वेशभूषा धारण केलेल्या विद्यार्थ्यांचे पूजन केले. विद्यार्थ्यांच्या हातात भगवे झेंडे, टाळ, मृदुंग, वीणा व डोक्यावर तुळशी वृंदावन होते. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक अक्षय पाटील यांनी विद्यार्थ्यांना एकादशी बद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी किरण चौधरी, निकिता चौधरी, कल्याणी शिंदे, जयश्री सराफ, अश्विनी चौधरी, अनिता महाजन, कविता बोदडे, वैष्णवी महाजन, श्रद्धा बारी, जागृती पाटील, काजल धनके, चंदा महाजन, अक्षदा सपकाळ, आयुष चौधरी, योगिता शिवरामे, जाईबाई मावळे आदींनी परिश्रम घेतले. जितू कोळी, Divya Maharashtra News, ऐनपूर.